भरणीचं झाकण उघडलं कीच इतका सुंदर वास येत आहे आणि हे लोणचं अगदी झटपट तयार झालेलं आहे. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे गौरी आणि तुमच्या सगळ्यांचं टेस्ट ऑफ इमोशन्समध्ये खूप स्वागत. आज मी बनवलेलं आहे झटपट होणारं कैरीचं आणि लसणाचं लोणचं. अर्धा किलो कैरी मी चाकूने कट करून घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे हळद टाकायची आहे आणि मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ आणि हळद कैरीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. हळद मीठ लावलेली कैरी आता थोडा वेळ बाजूला ठेवून द्यायची. एका पातेल्यामध्ये मी 1 कप तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आता तेल गरम होत आहे तोपर्यंत आपण लोणच्याचा मसाला बनवून घेऊया. 2 चमचे बडीशेप, 1 चमचा पिवळ्या कलरची मोहरी, 1 चमचा काळ्या कलरची मोहरी टाकलेली आहे. अर्धा चमचा मी मेथीचं बी टाकलेलं आहे आणि हे सगळं आपल्याला छान वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. अजून याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा जिरे टाकून घ्यायचं आहे. माझ्याकडे जिरे अवेलेबल नाही त्यामुळे मी जिरा पावडर टाकणार आहे. बरं मंडळी, तुम्हाला हे मी बनवलेले व्हिडिओ कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा आणि जर आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या लगेच तुम्हाला दिसेल. भाजलेले मसाले थंड करून घ्यायचे आणि नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपल्याला जाडसर बारीक करून घ्यायचे आहेत. तेल मस्त कडकडीत धूर निघेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवायचं आहे. मिठामुळे कैरीला पाणी सुटलेलं आहे, हे पाणी काढून टाकायचं आणि जोपर्यंत गरम केलेलं तेल थंड होत आहे तोपर्यंत आपण ही कैरी फॅनखाली ठेवून सुकवून घेऊ शकतो. सुकवून घेतलेली कैरी मी एका बाउलमध्ये काढलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये थोडा ठेचून घेतलेला लसूण टाकत आहे. 1 चमचा मी कलोंजी टाकलेली आहे आणि आधी म्हटल्याप्रमाणे 1 चमचा मी जिरा पावडर टाकलेली आहे. 10 ते 12 लवंगा मी भाजून घेतलेल्या आहेत आणि त्याची पावडर बनवून घेतलेली आहे, ती पण पावडर याच्यामध्ये टाकायची आहे आणि जो आपण मसाला बनवून घेतलेला आहे तो देखील टाकून घ्यायचा आहे. 2 चमचे मी लाल तिखट टाकलेला आहे, अर्धा छोटा चम्मच हिंग टाकलेला आहे आणि जे आपण गरम करून घेतलेलं आहे ते तेल आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
आता थोडंसं खाऊन बघायचं आणि चेक करायचं मीठ बरोबर आहे की नाही, कारण पाण्याबरोबर बरंचसं मीठ गेलेलं असतं आणि जर कमी असेल तर अजून त्याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आणि ते मिक्स करून घ्यायचं. आपलं झटपट कैरीचं लोणचं तयार झालेलं आहे. हे अशा प्रकारचं लोणचं तुम्हीही नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप आभार. Bye bye.